जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या सोलापूर जिल्ह्यात एका उमेदवाराला मारहाणाची धमकी आलेली आहे. तर ती धमकी कुठल्या उमेदवाराने दिली आहे का कुठल्या दुसऱ्या व्यक्तीने दिली आहे, तर हे पर्दाफाश झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात तो कोण व्यक्ती होता धमकी देणारा आणि काय धमकी दिली होती आणि कुठल्या उमेदवाराला दिली होती. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ चालू करू. त्याआधी मित्रांनो, आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार ह्याविषयी कमेंट येत होत्या मित्रांनो. तर सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता देवेंद्र फडणवीस यांनी 3 नावे काढले आहेत सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्यासाठी. तर पहिला म्हणजे माळशिरस तालुक्याचे आमदार राम सातपुते आणि मित्रांनो दुसरं नाव म्हणजे सांगोला तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख आणि तिसरं नाव मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्याचे आमदार समाधान आवताडे. तर मित्रांनो, आपण ती आपली पहिली बातमी पाहूया, कुठल्या उमेदवारावर मारहाणाची धमकी झालती. तर मित्रांनो, ती बातमी पाहण्याआधी तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण खूप सबस्क्राईब आपली कमी आहेत, तर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ती बातमी पाहू. ती बातमी शरद पवारजींनी मीडियाद्वारे कळवले आहे आणि कोण आहे ते त्यांच्या तोंडून तुम्ही ऐका. तर चला पाहूया व्हिडिओ.
मला एक खात्री होती की सुचवल्याच्या नंतर याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेतला जाईल आणि मला आनंद तो घेतला.
पण पवार साहेबांना उशीर झाला नाही का? कारण की मध्यंतरी बरंच राजकारण झालंय बीएमसी.